पहिलं प्रेम कधीही विसरता येत नाही. त्या प्रेमाच्या आठवणी मनाच्या एका कोपऱ्यात कायम असतात. याच आठवणींचा हळवा बंध घेऊन माही आणि गौरी या दोघांची प्रेमकथा बहरणार आहे. प्रत्येकाला पुन्हा प्रेमात पाडणारी ही नवीकोरी गोष्ट दोन काळातल्या वेगळ्या शैलीत दिसणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता सुबोध भावे छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. त्याच्या जोडीला अभिनेत्री शिवानी सोनार प्रमुख भूमिकेत साकारणार आहे. सुबोध भावे हा अष्टपैलू अभिनेत्यापैकी एक. चित्रपट व मालिका यामध्ये अनेक साकारलेल्या भूमिकांचं नेहमीच कौतुक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. एखादी व्यक्तिरेखा अविस्मरणीय कशी करायची हे या अभिनेत्याने वेळोवेळी दाखवून दिलं आहे. त्याची प्रत्येक मालिका खास आहे. अभिनेत्री शिवानी सोनार ही मालिकेतली चर्चेतला चेहरा आहे. वेगवेगळ्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला हा चेहरा आता तू भेटशी नव्याने या मालिकेत खास अंदाजात दिसणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या माध्यमातून एक नव्या प्रयोगासाठी ही जोडी सज्ज झाली आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत सुबोध भावे हा दुहेरी भूमिकेत दिसणार आहे. मात्र या दोन्ही व्यक्तिरेखांच्या वयामध्ये जवळपास 20 ते 25 वर्षाचे अंतर असणार आहे. या मालिकेतला सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांचं वेगळं दिसणं सध्या चर्चेत आहे. यात अभिमन्यू या कॉलेज प्रोफेसरच्या भूमिकेत सुबोध आणि तरुण माहीच्या भूमिकेत ही तोच दिसणार आहे. तन्वी या भूमिकेत शिवानी गौरी दिसणार आहे. तू भेटशी नव्याने मालिकेच्या निमित्ताने दोन वेगळ्या काळातल्या भूमिका आणि 90च्या काळातील आठवणी पहिल्यांदाच अनुभवायला मिळणार आहेत. एआयचा वापर करून या मालिकेतल्या व्यक्तिरेखा साकारल्या जाणार आहेत. या नव्या प्रयोगाचा एक भाग म्हणून आणि मालिकेच्या जाहिरातीकरता एक भन्नाट कल्पनाही लढवली आहे. या व्हिडिओमध्ये 33 वर्षापूर्वीचा सुबोध दिसला, मात्र त्यासाठी कोणताही जुना फोटो किंवा ऑडिओ वापरला नव्हता, तर एआयचा वापर करून सुबोधने ही किमया साधली. तर मालिका सुरू होण्यापूर्वी शिवानीने सुबोध भावे याला त्याच्या मालिका चित्रपटांची आठवण करून देणारी एक खास फ्रेम भेट म्हणून दिली. नातं जपण्यासाठी सोबत हवी असते फक्त निरंतर प्रेमाची, कारण जगायला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते. तू भेटशी नव्याने या शीर्षकाप्रमाणेच नव्या रूपात नव्या वळणावर होणारी ही भेट नेमकी कशी असेल, या प्रेमकथेचे रंग कसे बहरणार, हे सर्व अनुभवण्यासाठी येत्या 8 जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर रोज रात्री 9 वाजता प्रसारित होणारी तू भेटशी नव्याने ही मालिका नक्की पहा. news akhadaसाठी विनोद नाजरेसह श्वेता देसाई. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.